नमस्कार. WE Laturkarच्या युथ कनेक्ट सिरीजमध्ये आम्हा विद्यार्थी पत्रकाराच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत latur जिल्ह्यातील देवणी तालुक्यात. देवणी तालुक्यातील तुकाराम देवणीकर या सरांशी आपण खास गप्पा गोष्टी करणार आहोत. त्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण हा पुरस्कार भेटलेला आहे. तर चला आपण त्यांच्याशी खास बातचीत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं एकूण बालपण, आपलं शिक्षण, शालेय शिक्षण याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
माझं गाव आहे देवणी खुर्द, तालुका देवणी, जिल्हा latur, वय वर्ष 72.
बर.
माझं शिक्षण देवणी खुर्द या गावामध्ये 8वीपर्यंत झालं.
हां.
8वीच्या नंतर जिल्हा परिषद देवणी येथे मी शिक्षणाला होतो. देवणीचं शिक्षण झाल्यानंतर मी laturला शिवाजी कॉलेजला विद्यार्थी म्हणून तिथे शिक्षण घेतलं.
बर. शिवाजी कॉलेजला. आणि आपलं काय शिक्षण झालेलं आहे?
माझे शिक्षण झाले BA FY.
BA FY. म्हणजे त्या काळामध्ये शिक्षणाची आपण जर परिस्थिती पाहिलात तर तेवढं सजग नव्हते त्या काळात, पण तुमच्या परिवाराने तुम्हाला शिकवलं तर त्याबद्दल तुमच्या परिवाराचा सपोर्ट होता का शिक्षणाला?
सर कसं होतं, घरची गरिबी, शेतीबाडी काही नव्हतं.
हां. बर.
आम्ही चौघं भाऊ, एक बहीण, आमचा परिवार भरपूर होता.
हं. हं.
परंतु शिक्षणामध्ये रस आम्हाला लागलं आणि आई वडिलांनी, भावानी, बहिणीने आम्हाला सगळ्या चुलत्या मुलत्याने मला सहकार्य केलं, म्हणून मी शिक्षणाला 12वीपर्यंत इथं उदगीरला आलो.
हं. केलं. हां. आपण पोलीस पाटील कसे झालात त्याबद्दल?
पोलीस पाटील गावामध्ये जाहीर प्रकटन लागलं.
हां.
देवणी खुर्द गावामध्ये जाहीर प्रकटन लागल्यामुळे गावामध्ये कोणी अर्ज भरणा गेले.
बर.
कारण काय, गावामध्ये प्रकरण झालं होतं.
हां.
त्या प्रकरणामध्ये कशाला करावं, कशाला करू नये असं भीती होती.
एक भीती होती मनामध्ये. हां.
त्या भीतीपोटी लोकांनी अर्ज भरले नाहीत.
हां.
पुन्हा ती जाहीर प्रकटन कॅन्सल झालं.
हं.
पुन्हा शासनाने जाहीर प्रकटन काढलं नवीन.
नवीन. हां.
त्यावेळेस नामांतराचं वारं, नामांतराचं वारं.
नामांतरात.
त्यावेळेस आम्ही गाव सोडून गेलो बिदरला, तरी परत आलो.
हं.
माझी ऑर्डर बघा, 29/11/1982 ते 16/7/1912 पर्यंत मी पोलीस पाटील मग कार्यरत होतो.
बर.
हां, तरी देवणी खुर्द या गावचा पोलीस पाटील असताना मला असे अनेक संकट आले.
हं.
घरची परिस्थिती तशी, गाव चांगल्या पद्धतीने आम्हाला ओळखीलं.
हं.
गावातले जे काही गुन्हे असतील, गावातले जे काही गुन्हे घडले ते गुन्हे मी पोलीस स्टेशनला नेहमी कळवत होतो.
हां, हां. बर.
आम्हाला पोलिसनं सहकार्य केलं, पोलिसासोबत आम्ही राहिलो. आम्हाला सगळं मार्गदर्शन इतर लोकांनी केले आणि आमचा संपर्क तहसील, कोर्ट आणि पोलीस स्टेशन अशा प्रकारे आम्ही त्यावेळेस जगलो.
आपला एकूण कार्यकाल पाहता जवळपास आपण 40 वर्ष गावचे पोलीस पाटील होतात.
हो.
मग अशी एखादी घटना जे ते प्रकरण सोडवताना तुम्हाला असं खूप अडचण आली, असं एखादं काही प्रकरण?
असं सर, अर्भकाचं प्रकरण बरेच आम्ही मिटवलो किंवा डॉक्टरला आणून ते दाखवलो, त्याचा पंचनामा केलो आणि सर आम्ही त्या बालकाचा मौता केलो.
हं. हं.
असे प्रकरणं बऱ्याच वेळेस आमच्या गावात घडले तरी आम्ही शासनाशी संपर्क साधून तहसीलदार साहेबाला, फौजदार साहेबाला, इतर सगळ्या अधिकाऱ्यांना सहवासात घेऊन मी काम केलेलं आहे.
हं. हं.
आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी मला पोलीस पाटील या नात्यानं चांगलं ओळखलेलं आहे.
हां.
हां, सगळंच काम तहसीलचं राहू द्या,
म्हणजे प्रशासनाच्या वतीनं तुम्हाला चांगला सपोर्ट तुम्हाला भेटला.
मला 100% सपोर्ट गावातूनही मिळाला आणि समाजातून मिळाला आणि शासनाकडून मला पूर्वीपासून काम करायची अपेक्षा होती आणि मला चांगला प्रतिसाद मिळाला.
हां. हं. बरं, आता आम्ही ज्यावेळेस तुमची मुलाखत घेण्यासाठी थोडासा अभ्यास करत होतो, त्यावेळेस आम्हाला असं कळालं की तुम्ही पोलीस पाटील की बरोबरच गाव हागणदारी मुक्त असेल किंवा गावासाठी जे वेगवेगळ्या योजना असतात त्याच्यात तुम्ही सक्रियपणे सहभागी होतात.
हां,
मग असं कधी वाटलं नाही का आपण गावच्या राजकारणात यायला पाहिजे, सरपंच व्हायला पाहिजे, उपसरपंच व्हायला पाहिजे, असं काही राजकीय आकांक्षा, इच्छा, आकांक्षा?
माझी अपेक्षा भरपूर होती, परंतु माझा पुतण्या आणि माझी पुतणी 15 वर्ष गावचे सरपंच होते.
हं. हं. हां.
ते आम्हाला संस्कार लाभलेला आणि ते सगळे करत असताना त्यांनी म्हणले, तात्या तुम्ही पोलीस पाटील व्हा, मी सरपंच करता, अशी त्याची अपेक्षा.
हं. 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 हं.
म्हणून मी गावातील कुठलेही तंटे, हागंदारी मुक्त, जातीतून हुंडाबळी, वृक्षारोपण, हागंदारी मुक्त या सगळ्या कामामध्ये माझा सहभाग राहायचा आणि मला सगळे सहकार्य केले लोकांनी आणि मी शासनाला सहकार्य केलं.
हं. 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 हां. हं.
तहसीलमध्ये तहसीलदार साहेब असतील, ठाण्यामध्ये फौजदार साहेब असतील किंवा जमादार साहेब असतील, हे सगळे माझ्या पाठीशी लोक होते आणि मी त्याला सहकार्य केलं.
बरं. होते. हां. मग इथून पुढे काही तशी राजकीय इच्छा, आकांक्षा?
आता सर राजकीय आकांक्षा आहे भरपूर, परंतु आता तुम्ही जर केलो तर शासनाकडे माझी न्याय लागली तर होईल.
हां, हां.
मी देवेंद्रजी हे वीरेंद्रजी कुमार काय दिल्ली यांच्याकडे माझा प्रस्ताव टाकण्याचा अधिकार आहे आणि मी टाकू शकतो.
हां. हं. हां.
मला एवढ्या अपेक्षा आहे की मला दिल्लीचं एक सहकार्य करून मला हे करा भेटावं, अशी माझी अपेक्षा आहे.
भेटावं. बर.
आणि मला सहकार्य करायची जास्त अपेक्षा गावची आहे. सेवा करणं, समाज सुधारणा, गावातल्या हागंदारी मुक्त, कुठल्याही भानगड्या असतील मी हिरारीनं काम करू शकतो.
हं. बर. आज आपण एकंदरीत पाहिलं तर एक पोलीस पाटील म्हणजे एक काय म्हणतात एक लिमिटेड काम आजच्या कुठेतरी पोलीस पाटलास दिसत आहे, पण त्याला व्यापक काम कसं करता येईल याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन करता?
सर, मी आतापर्यंत कमीत कमी 75 रुपयेपासून महिना 75 रुपयेपासून ते 3,500पर्यंत आलो.
हं. हं.
माझं कुटुंब वाढलं, मानधन वाढलं नाही, परंतु दिवस गेले पगारीमध्ये.
हं. हं. हं.
पगार शासनाने वेळेवर दिले नाही आणि जर मिळाले त्याच्यामध्ये मी संसार भागवायचा.
हं.
आता 15,000 झाले, मी रिटायर झालो.
हं.
हां, तरी आमची अपेक्षा माझी अशी आहे, माझं काम बघून माझ्या कुटुंबाला किंवा माझ्या सुनाला किंवा मुलाला पोलीस पाटली की द्यावा अशी शासनाला विनंती आहे.
हं. बर. म्हणजे आणि जे आजचे जे नवतरुण आहेत, जे की नवीन काही काम करू इच्छितात, समाजासाठी काम करू इच्छितात, आपल्या गावांसाठी काम करू इच्छितात, त्याला तुम्ही काय संदेश द्याल?
हां हां. आता सर, नवीन जी पिढी आहे हे पिढी कामाची नाही, काम करू शकत नाही.
हां. बर. बर.
कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं काम ते काम करत नाही, कुठून ते वापस येतात.
हां.
आम्ही सांगितलेलं तहसीलदार साहेब असतील, फौजदार साहेब असतील, साधे पोलीस कॉन्स्टेबल असेल, त्या माणसाने सांगितलेलं काम मी पूर्ण केलेलं आहे.
हां. हां.
म्हणून मला हे आज मला समाजभूषणचा पुरस्कार मला मिळाला, कारण त्याच किमतीवरच, असं माझं मत आहे.
बर. हां.
आणि मला अशी विनंती करायची आहे शासनाला की मला आणखी नोकरी तर काही शासन देऊ शकत नाही, तरी माझ्या मुलाला किंवा सुनाला, 2 सुना शिकलेल्या आहेत, तर मुलगा शिकलेला बेकार आहे, तर त्यासाठी काहीतरी करावं किंवा एक पद द्यावं असं मी शासनाला विनंती करणार आहे.
हं. हं, हं. हां. बर. आपण जर पाहिलं, आज ज्या पद्धतीने गावागावामध्ये जातीय तेढ निर्माण होत आहेत, भांडणं होत आहेत, तुमच्या काळात तुम्ही असं प्रकरण झाल्यावर त्याला कशा पद्धतीने त्याला सोडवणूक केली त्या प्रकरणाची?
खेड्यागावामध्ये बाई आणली, बाळातींसाठी देवणीला दवाखाने बाजावर आणलो आम्ही, दवाखाने नव्हते तरी इथं आणून द्यायचं बाळात पण केलो.
हां. हं. हं. हं.
खेड्यागावात किती जातीवाद जरी असला तर आम्ही साहेबाला सांगून जातीवाद मिटवायचा प्रयत्न केलो, लांबवायचा प्रयत्न केलो नाही.
हं. हं. नाही. हां.
असं आमचं 35 गावामध्ये रेकॉर्ड आहे.
हां.
देवणीच्या पोलीस स्टेशनला 35 गावामध्ये आम्ही काम केलं आहे. आमच्याबद्दल कुठलाही रोष नाही आणि माझ्याबद्दल कुठले अधिकारी आता जर म्हणले पाटील या, आम्ही जाऊन तिथे इमानदारीने काम करतो आणि काम करायची अपेक्षा आज बी आहे, आज पण आहे.
हं. हं, हं. आज पण आहे.
कुठलाही लासूनची पडला असतील, बटनपूरची पडला असतील, गुरनाळचे असतील, देवणीचे असतील, लासूनचे असतील, वडमुरुंबीचे असतील, कोनाळीचे कुठले जर पाटला असले पण बैठकीला या जर म्हणले, आम्ही ते जाऊन बैठक अटेंड करणार आणि शांतता कमिटीमध्ये त्याला सहभागी करून घेणार.
हं. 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 हं.
आत्तापर्यंत हे काम केलं.
काम केलं. तर आज आपण जे समाजात परिस्थिती पाहतो, आजच्या परिस्थितीत खूप समाजात द्वेष निर्माण होत आहे किंवा जातीयता वाढत आहे. या एकूण परिस्थितीकडे बघून तुमच्या मनात काय भावना निर्माण होते?
आता परिस्थितीसारखं सर आपला वागा जमना गेलं, आम्ही खरे वागले माणसं.
हं.
आता परिस्थिती भरपूर वाईट आहे, परंतु त्या प्रत्येक माणसाला समंजसपणाने घेऊन जावं लागतं.
हां.
भांडणं जर झालं तिथल्या तिथं मिटवावं लागतं, लांबवायची काहीच गरज नाही.
हां, हां.
आता हे समाज कसा आहे, त्याला पुढी कर, ह्याला पुढी कर, तो मागे राहा, मी मागे राहा, अशी परिस्थिती आज झालेली आहे. ते गुन्हा आमच्यात नाही.
हां.
शक्य तेवढं आम्ही कुठल्याही माणसाला आत्तापर्यंत मिटून प्रयत्न करून ठेवलेला आहे आणि ते आमचं माणसं ऐकले.
बर. हां.
काय केले बाबा, हे माणूस तसा नाही.
हं.
आम्ही जन्मात पेरणी सर, जन्मात कुण्या साईबाबाला पिलो नाही, कुणा आम्हाला या म्हणतानी आणि आम्ही कुणाला पार्टीसुद्धा केली.
हं. हं. हां.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारचा प्रस्ताव दाखल केलतो, त्यावर मला हे प्रकार मिळाला.
हं, हं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आपल्याला कुणाच्या हस्ते भेटला आणि किती मान्यवर, कोण कोण मान्यवर त्या ठिकाणी होते?
आमच्या latur जिल्ह्यातील 26 लोक होते.
हां. बर.
सहाय्यक आयुक्त साहेब चिकुर्ते साहेब जे समाज कल्याण अधिकारी होते लातूरचे, त्याच्यामार्फत जिल्ह्यामध्ये 26 लोकांना पुरस्कार मिळाला.
हं. बर.
कुणाला अण्णाभाऊ मिळाला, कुणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाला, गायकवाड मिळाला.
हं.
असा पुरस्कार latur जिल्ह्यानं मुंबईला 12 मार्च 2024 रोजी मुंबई येथे श्रीमानजी मुख्यमंत्री एकनाथराव साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री हे काय ते नाव अजितदादा होते आणि समाज कल्याण मंत्री रामदास आठवले साहेब आणि latur जिल्ह्याचे मंत्री बनसोड साहेब हे सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर होते.
हं. अजितदादा आठवले. हं. हां.
आम्हाला त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला समाजभूषण पुरस्कार त्या लोकांनी आम्हाला दिला.
एक माजी पोलीस पाटील म्हणून आपल्या काय इच्छा आहे, म्हणजे काय सुधारणा व्हायला पाहिजेत प्रशासनात किंवा गावामध्ये कशा पद्धतीने शांती सलोखा कसा राखता येईल?
सर, मला अनेक गावामध्ये बऱ्याच कार्याबद्दल मला अभिमान आहे.
हं. हं.
आमचा पुतण्या अनिल कांबळे 2 मजली ग्रामपंचायत देवणी खुर्दला बांधला आज, आणि तोच माझा पुतण्या हे बौद्धविहार आज बांधत आहे.
हं. हं. बर. बर.
ते मोठा कार्यक्रम आम्हाला देवणी खुर्दमध्ये घ्यायचा आहे. आमची अपेक्षा मुख्यमंत्री साहेबाला बोवायची आहे, अजितदादाला बोवायचं आहे आणि आठवले साहेबाला बोवायचं आहे, बनसोडे साहेबाला बोवायचं आहे. या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला उद्घाटन बौद्धविहारचं करायचं आहे.
बर. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा साधून. खूप सारी माहिती आम्हाला भेटली, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
आभार, धन्यवाद.
धन्यवाद.